मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातल्या इतर जिल्ह्यांमध्ये गेल्या दहा दिवसांपासून अतिवृष्टीमुळे अनेक गावं पाण्याखाली गेली असून शेतीची तसंच नागरिकांच्या इतर मालमत्तेची अतोनात हानी झाली आहे. या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे आणि इतर प्रमुख मंत्री या भागाची पाहणी करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यातल्या विविध गावांची पाहणी करत आहेत. दुपारी ते लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातल्या नुकसानीची पाहणी करणार आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिव जिल्ह्यातल्या गावांची पाहणी करतील. उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्याकडूनही इतर भागांची पाहणी सुरू आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे आतापर्यंत सत्तर लाख एकर क्षेत्राचं नुकसान झालं असल्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. अनेक ठिकाणी नदीकाठची जमीन माती सकट वाहून गेली आहे. पशुधन, घरं, शाळा यांचं नुकसान झालं आहे. या नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याचं भरणे यांनी सांगितलं. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं असून शेतकऱ्यांना तातडीची आणि सर्वतोपरी मदत दिली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. जोपर्यंत पूरग्रस्त भागातलं पाणी कमी होत नाही आणि त्या ठिकाणी सफाई होत नाही तोपर्यंत तिथल्या नागरिकांची जेवणासह अन्य सर्व व्यवस्था सरकारच्या वतीनं केली जाईल असं त्यांनी सांगितलं. घरं, शेती आणि जनावरांचं जिथे नुकसान झालं आहे तिथे आवश्यक त्या ठिकाणी निकषामध्ये शिथिलता आणून मदत केली जाईल असं ते म्हणाले. पुरामुळे जमिनी खरडून गेल्याच्या तक्रारींवर सरकार सकारात्मकपणे मदत करेल असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात आतापर्यंत सरासरीच्या एकशे दोन टक्के पाऊस पडला आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय त्याचे जसे पंचनामे येत आहेत तशी मदत केली जाणार आहे. आतापर्यंत एकतीस लाख चौसष्ट हजार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली आहे. यापैकी एक हजार आठशे एकोणतीस कोटी रुपये जिल्हा स्तरावर वितरित करण्यात आले असून येत्या आठ ते दहा दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील अशा सूचना स्थानिक प्रशासनाला देण्यात आल्या आहेत असं त्यांनी सांगितलं. मदत जाहीर करण्याची ही प्रक्रिया निरंतरपणे चालू राहणार असून यापुढेही मदत निधीचे जी आर वेळोवेळी काढले जातील असंही त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव पाठवण्यात येईल असं ते म्हणाले. राज्यात धाराशिव, अहिल्यानगर, सोलापूर, बीड, परभणी, धुळे, जळगाव या जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी संबंधित घटनांमध्ये आठ जणांचा मृत्यू झाला असून दहा जण जखमी झाले असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पावसाच्या स्थितीचा आणि नुकसानीचा आढावा घेण्यात आला असं त्यांनी सांगितलं. पूरग्रस्त भागात एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या सतरा तुकड्या तैनात करण्यात आल्या असून मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. धाराशिवच्या पूरग्रस्त भागातून आतापर्यंत सत्तावीस लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलं असून दोनशे लोकांना अजून वेगवेगळ्या सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
सर्व मंत्री आणि संबंधित जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आपण स्वतः काही भागाची पाहणी करणार आहोत, मात्र अनेक ठिकाणी बचाव आणि मदत कार्य अद्याप सुरू असल्यानं हे पाहणी दौरे या कामाला पूरक होतील अशा पद्धतीनं काम करण्याच्या सूचना केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार होत असल्याचं हवामान खात्यानं कळवलं आहे. तसं झाल्यास येत्या सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.